Parallax method शिकणार आहोत. Parallax method आली कुठून, तिथून चालू करावं. पॅरलॅक्स ह्या शब्दाचा अर्थ काय ह्याच्यापासून आपल्याला चालू करावं लागेल. पॅरलॅक्स कशासाठी वापरलं जातं बघा, अंतर मोजण्यासाठी. तर अंतर मोजण्याच्या काय जवळपास 5 पद्धती आहेत त्याच्यामध्ये, म्हणजेच काय मेजरमेंट ऑफ डिस्टन्स. कोणतंही अंतर मोजण्याच्या दोन मेथड आहेत. कोणकोणत्या? एक पहिली मेथड आहे डायरेक्ट मेथड, डायरेक्ट मेथड, आणि दुसरी आहे indirect method, indirect method. Indirect method म्हणजे काय रे आणि डायरेक्ट मेथड म्हणजे काय? डायरेक्ट मेथड म्हणजे काय, जी की आपण प्रत्यक्षात वापरतो. त्यामध्ये पहिली कोणती ते मीटर, जे की आपण जनरली सगळ्या ठिकाणी वापरतो. कापड आपल्याला मोजायचं असेल किंवा कुठलंही डिस्टन्स मोजायचं असेल, अंतर छोटंफार मोजायचं असेल, जे की माणसाला लवकर समजण्यासाठी कन्व्हिनियंट आहे, ते कुठले मीटर. आता हे मीटर म्हणजे किती असतं, 100 सेंटीमीटरचा 1 मीटर असतो. त्याला जर आपण mm मध्ये कन्वर्ट केलं तर त्याचा लिस्ट काउंट काय येतो रे, लिस्ट काउंट त्याचा काय होतो, 1 mm येतो, म्हणजेच 1 मिलीमीटर एवढा येतो. ठीक आहे. परत त्यानंतर दुसरी मेथड जी आहे ती काय, वर्नियर कॅलिपर. आता वर्नियर कॅलिपर म्हणजे काय, एकदम छोटं डिस्टन्स जे असतं, समजा की छोटी गोटी आहे त्याचा डायमीटर मोजायचं आहे, अशी याला आपण डायरेक्ट एक वर्नियर स्केल असते, ते तुम्हाला पुढच्या लेक्चरमध्ये तीही दाखवतो, त्याचं प्रॅक्टिकल पण सॉल्व्ह करून दाखवतो. ते जे आहे ते वर्नियर कॅलिपर असते, एकदम छोट्या वस्तूंचा डायमीटर मोजण्यासाठी वापरतो. त्याच्यामधला जो लिस्ट काउंट जो असतो तो किती असतो, 0.1 mm एवढा असतो. परत तिसरी जी मेथड आहे ती कोणती आहे, स्क्रू गॉज. स्क्रू गॉज हे देखील त्यासाठीच वापरतो, पण एकदम छोट्या छोट्या एलिमेंटसाठी आपण वापरतो, किंवा थोडासा मोठा ऑब्जेक्ट असेल जे की सेंटीमीटर, मीटरमध्ये, mm मध्ये असेल, मिलीमीटरमध्ये असेल, त्यासाठी आपण स्क्रू गॉज पण वापरतो. त्याचा लिस्ट काउंट किती असतो रे, 0.01 mm एवढा असतो. आणि आता हे बघा डायरेक्ट मेथड म्हणजे काय रे, आपण प्रत्यक्षात त्याला मोजू शकतो. पण इनडायरेक्ट मेथडमध्ये काय आता वेगळी पद्धती किंवा वेगळे डिस्टन्स असतात. एक तर काय येतो very very large, very very large distance. म्हणजे समजा आता मला काय करायचं, इथं बसून सूर्यापर्यंत अंतर मोजायचं आहे. आता मी टेप घेऊन थोडी मोजू शकतो का त्याला 1 मीटर 2 मीटर असं नाही मोजू शकत. मग अशा टायमाला काय करतो आपण, पॅरलॅक्स मेथड वापरतो. तीच मेथड आज आपल्याला जाणून घ्यायची आहे, Parallax method. Parallax method, parallax या शब्दाचा अर्थ होतो दुरा आभास, म्हणजे काय, दूर वस्तूंचा आभास होणे, आणि त्याच्यावरून आपण काय करणार आहे, अंतर मोजणार आहे. आणि दुसरी इनडायरेक्ट मेथड काय रे, very very small, very very small distance.
म्हणजेच काय रे, एकदम अणूच्या लेवलला, एकदम आता ते डोळ्याला अणू पण दिसत नाही, म्हणजे काय तिथं आपल्याला इनडायरेक्ट अप्रत्यक्षपणे त्याचा पण डिस्टन्स मोजावं लागतं, ते पण बघणार आहे. त्याच्यामध्ये कुठली मेथड वापरली जाते रे, तर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप आणि दुसरं आहे टनलिंग इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. ह्या दोन पद्धती ह्याच्यामध्ये वापरल्या जातात इनडायरेक्ट मेथडमध्ये. त्याच्यामध्ये आता आपण कुठला पॉईंट घेणार आहे, पॅरलॅक्स मेथड. आता पॅरलॅक्स मेथड आता बघूयात. Parallax method, Parallax method काय, तर पॅरलॅक्स ह्या शब्दाचा अर्थ पहिलं समजणं गरजेचं आहे. पॅरलॅक्स ह्या शब्दाचा अर्थ होतो दुराभास. दुराभास म्हणजे काय, एखाद्या दूरवरच्या वस्तूचा आपल्याला आभास होणे. कसा आभास होणे, समजा ती दूर, खूप दूर वस्तू आहे, समजा हे पेनाचा टोक असं समजूयात, हा छोटासा एक तार आहे, खूप दूर आहे आपल्यापासून, एवढा दूर आहे की इन्फानाईट डिस्टन्सवर आहे, कारण लार्ज अमाऊंट ऑफ डिस्टन्स मोजण्यासाठीच आपण पॅरलॅक्स मेथडचा उपयोग करतो. आता बघा, समजा हा पॉईंट जो आहे निळा पॉईंट, तो आहे खूप दूर आपल्यापासून, तर मी काय केलं, एक डोळा झाकला आणि त्याच्याकडे बघितलं तर मला तो एका पोझिशनला दिसतो, आणि ज्या टायमाला मी हा डोळा बंद करून या डोळ्याने बघेल तर त्याची पोझिशन मला शिफ्ट झालेली दिसेल पाठीमागच्या रेफरन्सच्या दृष्टीनं, म्हणजे पाठीमागची गोष्ट सरकलेली दिसेल. पण हे बदलल्या का जागेवरून त्यांनी पोझिशन बदललेली आहे का, नाही बदललेली. माझ्या फक्त बघण्यामुळं काय होतंय, मला पोझिशन बदलल्यासारखी वाटते. आणि तेच कॅल्क्युलेशन वापरून आपण काय करतो, एक अंतर काढतो त्याच्यामध्ये, त्याच मेथडला आपण काय म्हणतो, पॅरलॅक्स मेथड म्हणतो. म्हणजेच इंग्लिशमध्ये काय, the apparent change. Apparent change म्हणजे आभासी, आभासी बदल, ते ॲज it is ते त्याच ठिकाणी, पण मला भास होतो की ह्याने पोझिशन बदललेली, कारण एक ऑब्झर्वर, एक डोळा हा माझा एक ऑब्झर्वर आहे आणि हा दुसरा ऑब्झर्वर आहे, तर ह्या दोघांच्या पोझिशनमुळं चेंज केल्यामुळं मला हे देखील बदललेलं दिसतं पाठीमागच्या रेफरन्सनुसार. त्यालाच काय म्हणतो आपण, apparent change in a position of an object. ह्या ऑब्जेक्टची पोझिशन मला बदलल्यासारखी वाटली, कशामुळे, due to change in a position of the observer. ऑब्झर्वरची position बदलल्यामुळं मला त्या वस्तूची जागा बदलल्यासारखं वाटणं म्हणजेच पॅरलॅक्स होय. आणि आता हे वापरलं कुठं जातं बघा, समजा एक काय करू आपण, आपली पृथ्वी घेऊयात, पृथ्वीपासून या ठिकाणी आपली पृथ्वी आहे असं समजूयात, ठीक आहे. आणि ह्याच्यापासून काही ठराविक अंतरावर किंवा खूप लार्ज अमाऊंट ऑफ म्हणजे हजारो अब्ज किलोमीटरमध्ये या ठिकाणी एक दुसरा तारा आहे असं समजू. काय झालं रे ह्याच्यामध्ये, या ठिकाणी काय करू, एक दुसरा तारा आहे असं समजू. आता तो आपल्यापासून खूप लांब किलोमीटर आहे, त्यामुळे आपल्याला तो छोटा धरलेला, आपण तो ॲक्च्युअली आपल्या पृथ्वीपेक्षा खूप मोठा आहे, पण आपल्याला फक्त कशामध्ये इंटरेस्ट आहे, त्याच्यामधलं अंतर मोजण्यामध्ये इंटरेस्ट आहे. ह्याच्यामध्ये काय करू आपण, अंतर पण घेऊयात, ह्याच्या एका सेंटरपासून धरूयात ह्याला इथपर्यंत, आणि तो जो तारा आहे तो या ठिकाणी घेऊ सेंटरला. ठीक, या ठिकाणी त्याचं सेंटर आहे, या ठिकाणी पृथ्वीचं सेंटर आहे. आणि काय करू, हे डिस्टन्स थोडंसं वाढवून घेऊयात अजून.
एवढ्या अंतरावर आहे असं कन्सिडर करूयात. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी पृथ्वीवर आपल्या काय करतो आपण, या ठिकाणी दोन्ही डोळ्यांनी आपल्याला ऑब्झर्व करत होतो, म्हणजेच काय रे आपल्याला या ठिकाणी एक ऑब्झर्वर ठेवावं लागेल आणि या ठिकाणी एक ऑब्झर्वर ठेवावं लागेल. ठीक आहे, असे दोन ऑब्झर्वर आहेत, म्हणजे या ठिकाणी एक टेलिस्कोप लावून काय करेल, ह्या ताऱ्याकडे बघेल, म्हणजे त्याला तारा या ठिकाणी दिसेल. ज्या टायमाला हा बघेल त्या टायमाला, ज्या टायमाला हा बघेल त्या टायमाला तारा या ठिकाणी दिसेल. म्हणजेच काय रे, या ठिकाणी काहीतरी अँगल तयार होतोय, हा थिटा एवढा असेल. आता पृथ्वी असं समजू की तो सूर्यच आहे, सूर्याच्या भोवती पृथ्वी फिरते, म्हणजे खूप मोठं डिस्टन्स आहे, एवढं मोठं की आपण इमॅजिन माणसं करू शकत नाही तेवढं मोठं डिस्टन्स आहे. मग त्यासाठी हा एक काय करू, त्याचा हे घेऊ, काय म्हणतात त्याला, डायमीटर घेऊ आणि तो फिरतोय असं धरूयात. मग काय होईल रे, समजा या ठिकाणी सूर्य आहे, पृथ्वी याच्या भोवती अशी फिरतीये, म्हणजेच काय की हा जो तारा आहे किंवा आपले हे पृथ्वी आहे ही कुठून तरी कुठपर्यंत तरी अशी शिफ्ट होणार आहे, किंवा असं समजू की ह्याचा डायमीटरपासून इथपर्यंत गेले, म्हणजेच काय पृथ्वी आपली एवढी आहे, म्हणजे ह्याचा डायमीटर काहीतरी असेल, त्या डायमीटरची ही पोझिशन आणि ही पोझिशन, या ठिकाणी एक अँगल तयार होतोय. तर प्लेन अँगल आणि हे काय आर आहे असं कन्सिडर करू, आणि हे जे आहे ते काय आर्क आहे असं कन्सिडर करू. ठीक आहे, मग आता आपल्याला प्लेन अँगलचा फॉर्म्युला माहिती आहे. काय प्लेन अँगलचा formula? Plane angle is equals to theta is equals to arc divided by radius. म्हणजेच काय तर theta is equals to arc, इथं जर काय असेल समजा एल असेल, स्मॉल एल, तर काय येतं स्मॉल एल आणि रेडियसचं आर येतं. अशा प्रकारे आपल्याला प्लेन अँगलचा फॉर्म्युला माहिती आहे. आता तोच आपल्याला तो वापरायचा आहे. कसा, हे जे डिस्टन्स आहे ह्याला आपण काय म्हणतो स्मॉल डी, म्हणजे ह्याचा डायमीटर जो आहे तो त्यांनी छोटं डिस्टन्स कव्हर केलेलं आहे, त्यामुळे ह्याला डी म्हणतो. आणि हे जे अंतर आहे, हे डिस्टन्स आहे, ह्याला आपण रेडियस म्हणूयात पृथ्वीपासून सूर्यापर्यंतची. ठीक आहे, हे जे डिस्टन्स आहे ते. आता काय करायचं, ह्या सूर्यापासून येणारे जे किरण आहेत ते सगळे कसे आहेत रे, पृथ्वीला पॅरलल येतं, म्हणजे असे असतील. मग हा कोन जेवढा असेल तेवढाच हा कोन असेल, म्हणजेच झिगझॅग, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, व्युत्क्रम कोन म्हणतो मराठीमध्ये. तर या ठिकाणी समजा थिटा 1 असेल तर या ठिकाणी देखील थिटा 1 असेल. या ठिकाणी जर थिटा 2 असेल तर या ठिकाणी देखील थिटा 2 असेल. आणि ह्या दोघांची बेरीज केली तर मला काय होईल, एक मोठा थिटा मिळेल, म्हणजेच theta is equals to theta 1 plus theta 2 असं असं मला मिळून जाईल. ठीक आहे, म्हणजे मला थिटाची व्हॅल्यू मिळून जाईल ह्या अँगलच्या साहाय्याने. थिटा मिळाला. परत त्यानंतर मला स्मॉल डी म्हणजेच डायमीटर माहिती आहे माझा. आता ह्याच्यावरून काय करायचं तर मला हे कॅपिटल डी म्हणजेच डिस्टन्स काढायचं, म्हणजेच आपल्या ह्या भाषेमध्ये प्लेन अँगलच्या रेडियस काढायचे. म्हणजेच आता ह्याच्यासाठी काय फॉर्म्युला बनेल पॅरलॅक्स मेथडसाठीच, थिटा is equals to आपल्या इथं आर्क लेंथ काय रे आता स्मॉल डी, त्यामुळं small d divided by capital D. हा फॉर्म्युला वापरून आपल्याला काय करता येतं? Large amount of distance measure करता येतं. आता बघा, ह्याच्यामध्ये डी डी काय रे? मीटरमध्ये, त्यामुळे एकामेकाला कॅन्सल होईल. ठीक आहे. मग आता ह्याच्यापैकी हे डिस्टन्स जर आपल्याला माहिती असेल आणि हे जर रेडियन माहिती असेल तर आपण डिस्टन्स काढू शकतो. तर मग आपल्याला डायमीटर माहिती आहे. पृथ्वीचा डायमीटर किती असतो रे? तर स्मॉल डीची व्हॅल्यू असते 6400 किलोमीटर. जर ह्याला मीटरमध्ये लिहायचं झालं तर कसं लिहिणार आपण? 64 म्हणजे 6400 किलो म्हणजे किती रे? 3 0, 1, 2 आणि 3 आणि मीटर, म्हणजे डीची व्हॅल्यू तुम्हाला ही माहिती आहे. आणि या ठिकाणी जो अँगल तयार होतो तो रेडियनमध्ये खूप म्हणजे खूप छोटा असतो. तर तो किती असतो? तो किती असतो? Theta is equals to 0.00044 radian एवढा असतो. ठीक आहे. ह्याच्यापेक्षा पण छोटा असू शकतो किंवा मोठा असू शकतो. तर आपण काय करू, ह्या व्हॅल्यू टाकून आपण डिस्टन्स काढू शकतो का ते बघूयात. म्हणजे आपल्याला थिटाची व्हॅल्यू माहिती आहे, डीची व्हॅल्यू माहिती आहे, त्याच्यावरून आपण काय करू शकतो? कॅपिटल डी म्हणजेच डिस्टन्स म्हणजेच काय, ह्याची रेडियस आपण फाइंड आउट करू शकतो. तर मग रेडियनची व्हॅल्यू आपण आहे तशी लिहू त्या फॉर्म्युल्यामध्ये. झिरो पॉईंट म्हणजे थिटाला रिप्लेस कशाने करायचं रे? आता ह्या व्हॅल्यूनं रिप्लेस करायचं. किती आहे? 0.00044 radian is equals to D किती आहे ह्या ठिकाणी दिलेला आहे 6400000 divided by capital D. D म्हणजेच आपण काय करणार आहे? पृथ्वीच्या आणि सूर्याच्या मधलं अंतर काढणार आहोत. मग आता काय करू आपण? हे डी जे आहे ते डिवाइड आहे, या बाजूला गेलं म्हणजे मल्टिप्लाय होतं, किंवा दोन्ही बाजूला जर मी डी डी मल्टिप्लाय केलं तर डीला डी कॅन्सल होणार आहे इकडं, म्हणजेच काय येणार आहे? डी या बाजूला येणार आहे, असं घेतो आपण. मग आता काय होईल? डी is equals to किंवा D into 0.00044 is equals to 640000 किती? 5 0. आता मला कुठल्या व्हॅल्यूमध्ये इंटरेस्ट आहे? डीच्या व्हॅल्यूमध्ये. ह्याला आपण थोडंसं वरी घेऊयात. मला ह्या व्हॅल्यूमध्ये इंटरेस्ट आहे, म्हणजे हे मल्टिप्लाय जे आहे ते या ठिकाणी ठेवून जमणार नाही आहे मला. मला काय करावं लागेल? ह्या डीला मल्टिप्लाय म्हणल्यावर इकडे गेल्यानंतर तो काय होईल? डिवाइड होईल. किंवा दोन्ही बाजूला जर मी divided by 0.004 divided by 0.004 घेतलं तर हे काय होईल? कॅन्सल होईल. म्हणजे इथं काय राहील आता? D is equals to 641 2 3 4 आणि 5 डिवायडेड बाय 0.0004 असं येईल, बरोबर. आता ह्याची व्हॅल्यू कशी काढायची? एकदम सिम्पल पद्धतीनं काढू.
64 आहे तसं लिहू. त्याच्या पुढं किती शून्य आहेत रे? 1 2 3 4 5, ह्याच्यावर 5 लिहून टाकू, म्हणजे 10ची पॉवर किती आहे? 5. परत ह्या ठिकाणी किती शून्य येतं? 1 2 3 4, पण ते कशाच्या नंतर येतं? 4 ह्या संख्येच्या अगोदर येतं, त्यामुळं मायनसमध्ये लिहायचं 4. ठीक आहे, आणि हे 4 ॲज it is इथं लिहायचं. आता बघा भागाकार करायला आपल्याला खूप सोपं जाईल. आता काय करू, ह्याला अजून थोडंसं वरी घेऊयात म्हणजे आपल्याला व्यवस्थित समजेल. डी is equals to 4 1 4 राहिलं 2 पुढे गेलं म्हणजे 24 झालं, 4 सक्क 24 म्हणजेच काय झालं इथं 16 येईल, बरोबर. 4 1 4 कितीच्या पाड्यामध्ये 4 1 4 4 1 16 4 5 20 4 5 4 सक्क 24, बरोबर. आणि या ठिकाणी काय येईल? 16 गुणिले 10चा पाचवा भाग भागिले 10चा वजा चौथा घात, म्हणजे ह्याचं उत्तर काय येईल आता? डी बरोबर 16 इंटू ह्या 4ला मायनस हे वरी गेल्यावर काय होतं? प्लस होतं, म्हणजे या ठिकाणी प्लस लिहू. प्लस झाल्यानंतर इथे किती पॉवर होईल? 9, म्हणजेच 10 रेस टू 9 असं होईल त्या ठिकाणी. आणि डिस्टन्स काढतोय मस्त, डिस्टन्सचं युनिट काय असतं रे? मीटर. म्हणजेच काय ह्याचा अर्थ पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये 16 गुणिले 10चा 9वा घात एवढं मीटर अंतर सूर्य आणि पृथ्वीच्या मध्ये. जर ह्याला व्यवस्थित लिहायचं झालं तर कसं लिहिणार? 16 आहे तशी संख्या लिहायची आणि किती शून्य आहेत रे त्याच्यावर? 9 शून्य आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि हे मीटर, म्हणजेच काय 16वर 9 शून्य एवढं मीटर अंतर पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये आहे. जर त्याला किलोमीटरमध्ये लिहायचं झालं तर हे 3 शून्य काढून टाकू फक्त, म्हणजेच काय येणार 16 1 2 3 4 5 आणि 6 आणि किलोमीटर. म्हणजे.